टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आवाज
हा
आवाज येत नाही.
येतंय का आता?
हा, येतो आता आवाज.
2-4 दिवस सर व्हिडिओ कॉल बघतोय.
बर, माझा व्हिडिओ बघताय तुम्ही?
हा कॉल बघतोय, व्हिडिओ कॉल.
बर बर हां.
माझं आता सध्या 72 वर्ष वय आहे बघा.
बर बर दादा, नाव काय तुमचं?
माळी माळी साळुंके,
पूर्ण नाव?
परशुराम गोविंद साळुंके,
कुठून बोलताय तुम्ही?
कुक्कडगाव, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद.
अच्छा, धाराशिव जिल्ह्यामधूनच बोलताय का?
उस्मानाबाद धाराशिव जिल्हा आहे सर.
अच्छा, बर, बोला बोला.
ज्यावेळेस असं मन आहे बघा, तुम्हाला सांगतो आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा ज्यावेळेस तुम्हाला सांगतो धर्तीवर कुठल्या तरी अडचणी येते त्यावेळेस देव अवतार घेतो. अशातलं तुमचं सारं तुम्हाला सांगतो चारित्र्य आहे सर.
धन्यवाद धन्यवाद.
खरंच चारित्र्य बघण्यासारखं, ऐकण्यासारखं. मी दुसरं काहीच बघा नाही तुमच्याशिवाय. स्तुतीचा विषय नाही कुठलं.
हं, हं, हं.
तुमचं तुम्हाला सांगतो जी काय वाणी, विचार, वाक्य ती अगदी समाजाला ह्या विचाराची गरज आहे सर.
हो ना हो ना.
ह्या विचाराची गरज आहे बरं का.
बरोबर ना.
तुमच्या इतर कुठल्याही अधिकाऱ्याला ह्याला त्याला ह्याच्यापेक्षा तुमचं कर्तृत्व श्रेष्ठ आहे.
हो ना हो ना.
आणि विचार चांगले आहे, तर मदत आहे, चौकड जिकडे तिकडे व्यवस्थितपणा आहे. आणि इतके तुम्ही पुण्य वाटून घेतलंय का नाही आपल्या भागाचं म्हणा इतर भागातलं बी, आजपर्यंत कुणीही करते असली कामं केली नाहीत.
हं, हं. हो ना हो ना. धन्यवाद दादा. आपलं
चांगलं आहे बघा, चांगलं आहे, चांगलं वाटतं. आणि असंच परमेश्वरानं तुम्हाला चांगले विचार देऊन चांगल्या मार्गाला गोरगरिबाच्या अडचणी दूर करावं हीच मी परमेश्वराचरणी विनंती करतो सर.
धन्यवाद धन्यवाद. मनापासून खूप खूप धन्यवाद. आता काय करता आपण कामं?
काय नाही, मी शेती करतोय सर.
शेती. अच्छा अच्छा.
शेती करतोय, मी खेड्यातला माणूस आहे.
अच्छा, किती एकर शेती?
पण हा
किती एकर शेती?
शेती 20 एकर आहे ना.
वा वा, छान. का बागायत आहे?
होय, सीजनेबल बाग आहे ते सर.
वा, एक नंबर एक नंबर.
सीजनेबल बाग आहे ते.
पाऊस पाणी आपल्याकडे तर नाहीच, पाऊस तर नाहीच आपल्याकडे.
पाण्याची जरा शॉर्टेज आहे, गेल्या 2 वर्षापासून पाऊसच नाही हो.
पाऊस आपल्याकडे नाही, पण पाणी आहे का आपल्याकडे तुमच्याकडे?
पाणी आहे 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 आहे, पाणी आहे.
आहे का हिरवं?
तुम्हाला सांगतो चालू बाग आहे, पुरतं व्यवस्थित आहे, काही अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म.
चांगलं आहे, चांगलं आहे. तुमच्या आशीर्वादाने सारं चांगलं आहे बघा. पण तुमचे विचार लय आवडाले मला.
धन्यवाद धन्यवाद. आता काय ह्या ह्या महिन्यात असायचं, आणखीन पुढच्या महिन्यात आणखीन पाण्याचं खूप अडथळा होतील लोकांना आपल्या धाराशिव, बीड, लातूर ह्या तीन जिल्ह्याला खूपच <laughs> पाण्याचं म्हणजे अडथळा खूपच डेंजर.
हा, होईल होईल होईल. पण आता लय अडचण येतात, लय अडचणी, लय अडचणी येतात पाण्याच्या. आता काय करावं म्हणतो सांगा बरं, ते आपल्या हातातल्या गोष्टी नाहीत ना.
जास्त म्हणजे धाराशिव आणि लातूरला जास्त त्रास होईल.
हा, आणि बीड बी तेवढे, पण थोडा अर्धा जिल्हा बीडचा बी अडचण येत आहे.
नाही नाही, बीडला आहे थोडंसं मध्ये आहे थोडंसं, थोडंसं अर्धा अर्धा पट्टा आहे त्यांचा.
अर्धा पट्टा, अर्धा पट्टा, अर्धा पट्टा अडचण येते तिकडला.
हम्म, हम्म.
काय सर तुम्हाला धन्यवाद देता येईल. खरंच तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला ह्या गोष्टीत जरूर आता काय ते तोंडातून शब्द नाहीत बोलायसारखं बघा.
धन्यवाद धन्यवाद.
खरंच चांगलं आहे बघा, लय चांगलं आहे. हे कुणी बी काम करू शकत नाही सर, कुणी बी काम करू शकत नाही.
हे शिकून हो ना हो ना.
चांगलं आहे बघा, लय समाधान समाधान.
आपल्याकडून दादा निस्वार्थपणे लोकांना मदत पोचवतोय आणि ना निस्वार्थपणे आपल्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न करत असतो.
अगदी चांगल्या चांगल्याला तुम्ही तुम्हाला सांगतो तुमच्या भाषेत सांगून त्याला आरी आणून गरिबाला साथ देऊन त्याचं चांगलं काम करून मनोगत वाढवून कितीतरी तुम्हाला सांगतो निस्वार्थीपणाने काम चालू आहे की होई.
हो ना, हो ना, हो ना.
बघा बरं तुम्हाला सांगतो आता मी दोन वेळेस मला राहावाना दोन आज दिवसभर तुमचं ऐकतोय आणि इरी बी काय आता मोबाईल येऊ नाही तुमच्याशिवाय दुसरं काहीच नाही माझ्याकडे.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.
काहीच नाही दुसरं.
हे जे पूर्ण शिकवून दिलेले आहेत ना आपले, हे करमाळामध्ये टायगर ग्रुप हेड ऑफिस आहे तिथे.
बर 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 बर
त्याने जे शाखा उपनिष संस्थापक आहेत ना, ते शाखा म्हणजे तिथे स्थापना केली तिने टायगर ग्रुप.
बर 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 बर.
त्यांनी म्हणजे काय का राजा महाराजा का त्यांचे आई वडील नाहीत, त्यांनी पण त्यांना पण गरिबांची जाणीव आहे.
हा
तो म्हणजे टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक जालिंदर भाऊ जाधव त्या व्यक्तीचं नाव आणि त्यांचे लहान बंधू आहेत टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ जाधव. ह्या दोन्ही व्यक्तींनी पूर्ण भारतभरात आज पूर्ण संघटना त्यांच्यामुळे पसरलेली आहेत आणि त्यांनी ह्या दोन्ही देवमाणसामुळेच आज जे युवक पिढीचे पोरं जे वाईट व्यसनात जातात, हे असे माझ्यासारखे पोरं चांगल्या व्यसनाने काम करतात. ते मला पूर्ण शिकवण जे दिले मला हे जे आपले जालिंदर भाऊ जाधवने, मला कसे कसे लोकांना कसं बोलायचं काय नाही, पैसा काय हो, पैसा काय मला काय त्यामध्ये, फक्त माणूस की लोकांना म्हणताना भेटतोय, लोकांना मग अडचण दूर करतोय, बस हे मनाची शांती भेटली बस.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
त्याला काय पैशाचं, लोक म्हणतात पैसा कसा कमवणार, पैसा कमवणार, काय पैसा कमवल्यावर माणूस मोठा आहे का याच्यामध्ये?
नाही,
माणुसकी जपणं खूप मोठी चीज आहे ह्याच्यामध्ये.
अगदी बरोबर आहे. माणुसकी जपली तुम्ही, अडचणी जपलात, गोरगरिबाचं वाली तुम्ही, जिथं अडचण येईल त्याला तुम्हाला आरोळी दिली की अवमानाची तुमच्याकडं परमेश्वराने एक स्मरणशक्ती दिलेली आणि चांगल्या गोष्टी जपली.
बस बस बस, जात पात न बघता निस्वार्थपणे लोकांना मदत करत आहे दादा, आणखीन पण करत राहणार.
खरंय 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 खरंय,
मागं लागली तर मोठे मोठे पॉलिटिशियन येते मागं लागलीत, पण ह्यामध्ये ह्या ह्या पक्षामध्ये ह्या त्या पक्ष, आपल्याला पॉलिटिक्स करायचंच नाही आपल्याला.
अगदी बरोबर आहे.
लास्टपर्यंत फक्त निस्वार्थपणे करत राहणार. मध्ये झाले होते मागं लागून लागून आपले एक मित्र होतो, त्यांनी त्याच्या संघटनेमध्ये राष्ट्रवादीमध्ये घेतलं होतं त्यांनी, पण त्याच्यामध्ये काही काम केलं नाही आपण.
हा
मित्र आहे म्हणून फक्त त्यांना सोबत घेतलं, हा ठीक आहे सोबत राहतो म्हणलो, त्यावेळेस आपण राजीनामा देऊन टाकलेला आहे.
बरोबर. हा हा.
निस्वार्थपणे पूर्ण महाराष्ट्रभर भारतभरात काम करत आहे आज.
अहो सर तुम्हाला सांगतो तुमच्या शब्दावर बारकाईनं अभ्यास केला मी, बारकाईनं, पण शब्दात कधी तोल जाऊन दिला नाही तुम्ही, कधी तोल जाऊन दिला नाही.
<laughs>
पण इतकं बॅलन्स धरून चालताय तुम्ही शब्दाला सुद्धा पावबंद. जसं विचार माणसाचा प्रश्न येईल तसा विचार तुमच्याकडे परमेश्वराने साठवून टाकलेला आहे, लगेच त्याला उत्तर व्यवस्थित देता येईल तिथं.
बस बस. जे आपल्याकडे युवक पिढीचे मुलं येतात, कॉन्टॅक्ट करतात, त्यांना पण निस्वार्थपणे कसं काम करायचं काय नाही करायचं त्यांना पण एक प्लॅटफॉर्म देतो, त्यांना कसं शिकवा आपल्याकडून माझ्या गुरुजी मला शिकवले तसं त्यांना शिकवत असतो.
बघा बरं सर, तुम्ही गुरुला सुद्धा किती
फक्त एकच की वाईट व्यसन करू नका आणि आई वडिलांचं ऐकत राहा, फक्त ही एकच एक गोष्ट सांगत असतो त्यांना मी.
नाही नाही, ही एक मुद्दा लय चांगला वाटला बघा. आई वडिलाविषयी तुम्ही जी विश्लेषण चालवलंय का नाही, ही आज गरज आहे बघा त्या वृद्ध आई वडिलाला.
मुलाकडून येणारी, त्यांचं कर्तव्य म्हणून मुलांनी सुद्धा केलं पाहिजे. ही वारंवार तुमचा शब्द आहे, बाकीचं काय बी असू द्या, फक्त आई वडिलाला दुखू नको हा शब्द आहे तुमचा वारंवार.
भरपूर कंप्लेंट येतात माझ्याकडे, त्या आईवडिलांचे ऐकत नाही, त्यांच्यामुळे मी त्यांना एकच टॉपिकची गोष्ट बोलत असतोय. पहिले आई वडिलाचं ऐकायचं, काही जास्त काही इकडे तिकडे आगाऊ काम करायचं नाही, वाईट व्यसन करायचं नाही.
खरंय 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 सर, खरंय खरंय.
ते फक्त आपला मुद्दा असतो तेच मांडत असतो, दुसऱ्याचे फालतूचे मुद्दे मांडून काय फायदाच नाही त्यामध्ये.
नाही सर, नाही नाही नाही.
जे मुद्दा लोकांना ज्ञान भेटेल त्यामधूनच काही दोन गोष्टी माहिती पडेल ते सांगत असतो लोकांना.
किती आता हा विषय माझा झाला, मी 2 वेळेस कॉल केला, पण तुम्ही मला किती आपुलकीनं नंतर कॉल केला, काय ह्याच्यात तुमचं स्वार्थ आहे सांगा बरं तुम्ही. जर आला तर बोललं, नाही आला तर सोडून दिलं, पण तुम्ही
तुम्ही नाही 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 दादा, तुम्ही ज्या वेळेस तुम्ही काम कॉल करता ना त्यावेळेस तुमच्या अगोदर लोकांच्या अडचणी मी हातात घेतलेलो असतो, ते कॉल कट करून तुमचं उचलता येत नाही मला.
<laughs> नाही नाही बरोबर आहे ना, पण नंतर का होईना केला, किती समाधान मिळालं आम्हाला. तुम्ही नंतर का होईना 2 तासांनी करा, पण कॉल केलाय ना तुम्ही.
आता मला टाईम येतो त्यांचं त्यांचं हो हो, त्यांचं मॅटर मिटूनच कॉल करतो मी.
चांगली गोष्ट आहे सर. असंच परमेश्वर तुम्हाला चांगला विचार सद्बुद्धी देवो आणि व्यवस्थित तुमचं गाडी सारी प्रगती पथावर लागो.
धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. कुठे काय अडचण आली तर आवर्जून हाक मारा.
नाही सर, काय नाही, व्यवस्थित आहे सर, काय अडचणी यासारखं नाही. पण तुमची मला स्तुती हा विषय नाही, तुमचं सर विचारच लय आवडल्यात. ही आज गरज आहे समाजाला ह्या विचाराची.
धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे, ठेवू.
हो.